नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, जो आहे महत्त्वाचा दिवस, कारण अयोध्यामध्ये राम पदार्थ आहेत आणि आपल्यासाठी हा भरपूर महत्त्वाचा दिवस आहे गाईज.
साडेपाचशे वर्ष झाली.
गोष्टीची आपण वाट बघतोय आणि फायनली राम अयोध्येमध्ये पदार्थ आहेत, तर हा खरंच आज ग्रेट दिवस आहे. तर मी सकाळी सकाळी उठली आहे, आंघोळ केली आहे, थोडाफार म्हणजे मुहूर्त स्नान तर झालेलं नाही आहे, थोडाफार लेटच झालं आहे. तर आता रांगोळी काढते, देवपूजा करते आणि त्यानंतर आम्ही मे बी पराठे वगैरे काहीतरी नाश्त्याला बनवू किंवा मग डायरेक्ट जेवणच करू. आणि सर मंडळी, सगळीकडे मस्त दिवे झगमगाट झगमगाट झाले, तर दोन दिवसापासूनच वाईब येते भरपूर सारी, खूप मजा येते. मुंबईत तर खूपच उत्कृष्टरित्या सगळं प्रदर्शन चाललेलं आहे, पण इथे पण आमच्या इथे पण काही कमी नाही हो. पनवेलला पण मस्त सगळीकडे पताके वताके लावलेले आहेत. दिवे लावूया सगळ्यांनी, आज दिवे लावा, तर एन्जॉय करा हा दिवस. आणि हा दिवसच itself giving a good vibe, म्हणजे एकदम मस्त प्रसन्न प्रसन्न वाटतंय गाईज. आणि आज सकाळी आई बाबा गाडीला बसलेत, गावी गेलेत. अनिकेत गेला होता ड्रॉप करायला, मला जायला जमलं नाही कारण मी सगळं घरातलं आवरत होती. सो अनिकेत गेला आज सकाळी ड्रॉप करायला, त्यांची गाडी होती सकाळचीच, तर ते निघालेत गावी, ते पोहोचतील संध्याकाळपर्यंत. तर मजा आली त्यांच्याबरोबर, पण एवढे दिवस कसे गेले कळलंच नाही, फार कमी दिवस होते त्यांच्याबरोबरचे. पण त्यांना पण गावी कामं असतात आणि त्यानंतर त्यांना बाहेर जायचं आहे, चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस ते बाहेर चाललेले आहेत. तर चला आता भरपूर बोलतीये मी, आता रांगोळी काढून घेऊया. तर मंडळी रांगोळी काढून झालेली आहे आणि आता दिवाबत्ती करते, जरा देव घासून वगैरे.
Three hours later.
दुपारच्या जेवणाचा टाइम झालेला आहे, एक्झॉस्ट फॅनचा आवाज येतोय फार. तर मी आज बनवते पराठे मेथीचे, कारण आईंनी भरपूर सारी मेथीची भाजी आणून ठेवली होती आणि आम्ही नेहमीच तुम्ही बघितलं असेल नॉनव्हेजच खाल्लंय, त्यामुळे ती मेथीची भाजी तशीच राहिली. रादर दॅन भाजी चपाती वेगळं वेगळं बनवण्यापेक्षा I thought की मेथीचे पराठे बनवते दुपारच्या जेवणासाठी. आणि आज चांगला दिवस आहे तर संध्याकाळी मे बी मी छान असं डाळ भात वगैरे सगळं बनवेन, पण दुपारच्या जेवणासाठी I thought की मेथीचे पराठे मस्त तीन तीन चार चार मेथीचे पराठे खाऊन एकदम फुल पॅक. आणि मी रामायण बघतीये ॲनिमेटेड, मजा येते परत एकदा बघायला ॲनिमेटेड. आणि मला ॲनिमेटेड सिरीज फार आवडतात. कोणाकोणाला असं कार्टूनवाला बघायला अजूनही आवडतं ते कमेंट करून सांगा. मंडळी हे बघा, अनिकेतसाठी प्लेट तयार केली आहे, दही टाकते. मंडळी पराठा बनवल्यानंतर मला काही कंट्रोल होत नाही, मी ऑलरेडी एक पराठा खाल्लाय आणि हा दुसरा आहे, हा दुसरा पराठा चालू झालाय. वाव, मला फार आवडतो पराठा आणि मेथी पराठा मी अप्रतिम बनवते. बटरच ॲक्च्युली मला फार आवडतं, भरपूर बटर खाते मी, बटर चीज. आता खाते फटाफट आणि रामायण बघते ॲनिमेट. मग भेटू नंतर संध्याकाळी.
Later that same evening.
काय झालंय मला माहित नाही, सगळे ॲनिमेटेड सिरीज बघायला लागली आहे मी. आता मी ह्याची लावली आहे सिरीज, कसली गणपती ओम, सॉरी गणपती नाही शंकराची ओमकार. आणि चम्मच बिस्किट कुस्करून खाते, दाखवायला नको ना ते कसं तरी दिसतं, जाऊ दे मी कुस्करून खाऊन घेते. त्यानंतर आपण दिवे लावूया छान असे. आज अयोध्याचे राम आलेले आहेत, मी दिवे लावलेत का तुमच्या घरी? आणि छान असं मस्त प्रसन्न वाटतंय. थंडी आहे थोडीशी म्हणून मी स्वेटर घातलंय. आणि आता ही सिरीज संपवते आणि सोबतच जेवण पण करायला घेते. मंडळी मस्त दिवे लागलेले आहेत सगळीकडे. आता मी थोड्या वेळाने बाहेर जाईन अनिकेत बरोबर. माझ्या भाचीला रेंटवरती काष्टी साडी हवी आहे, मी विचारून येईन काष्टी साडी आहे का रेंटवर, कारण आता सगळ्या स्कूल्समध्ये ट्वेंटी सिक्स जानेवारीचा सेलिब्रेशन आहे. परत काही स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन्स मे बी झाले असतील I think, हो काही स्कूल्समध्ये ॲन्युअल फंक्शन झाले, पण सव्वीस जानेवारीचे फंक्शन्स आहेत. सो तिला काष्टी साडी हवी आहे. पहिले मी डाळ शिजायला लावते, म्हणजे आल्यावरती डायरेक्ट फोडणी देते. मंडळी खाली फुटू लागलेत फटाके, खाली जाते मी, मस्त फटाके फुटताना बघूया छान असे. जेवण पण बनवायचे आणि नाही गेली मी, टाईम नाही मिळाला रेंटवरचा ड्रेस बघायला, बराच लेट झाला. अनिकेत खूप टाईम लागतो सगळं रेडी व्हायला, त्याला काही जरा काम होतं त्याच्यामुळे. तर आता मे बी मी उद्या सकाळी जाईन ते ड्रेस बघायला. चला आता खाली जाऊया. जेवण पण बनवलंय, डाळ आणि भातचं कुकर लावून गेलेली, तर आल्यानंतर भाजी पण केली आहे. आणि आता आम्ही जेवणार आहे. डाळ आणि भातच केलाय. अनिकेत नकोच म्हणतोय चपाती, मी त्याला म्हणाली मी लगेच चपाती करते, नको म्हणतोय. आणि त्यानंतर तो चाललाय बाहेर त्याच्या मित्राबरोबर. मी एकटीच घरी असेन तेव्हा, आणि मग मी थोडासा ब्लॉग पण एडिटिंग करेन. ब्लॉग नक्की बघत राहा, आजचा ब्लॉग लगेच उद्या येईलच. आणि रोज रोज ब्लॉग करायला पण काही नसतं गाईस, तो जेवण बनवू शकते, घरात असू शकते, थोडाफार टाइमपास करू शकते, त्याच्यामुळे तेवढंच काय ते तुम्ही बघू शकता रेग्युलर. पण thank you, तुम्ही हे ब्लॉग्स बघताय, तुम्हाला ते आवडतायत, तर त्याच्यातच मला खूप ते काही ते समाधान मिळतंय की तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडतायत आणि मी चांगलं करते असं काहीतरी. लवकरच काही काही नवीन गोष्टी पण मी आणेन, इंट्रोड्यूस करेनच. आणि चाललाय माझा प्रयत्न की मी थोडाफार सोशली होईन. मी अजिबात सोशल नव्हते, तर थोडाफार चाललाय प्रयत्न सोशल. मी फक्त अनिकेत बरोबर व्हिडिओज बनवत होते, आता चाललाय माझा प्रयत्न सोशल होण्याचा. सो मंडळी चला, तर मी हा ब्लॉग इथे संपवते, जेवून वगैरे घेऊ आता. आणि तुम्ही इथेपर्यंत आला असाल, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच. मंडळी, मस्त डाळ भात आणि भाजी सुख आहे ह्याच्यामध्ये, तर ते मस्त जेवतो.